दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री आणि सहकार मंत्री अमित शहा यांच्या प्रमुख उपस्थितीत रविवारी एक बैठक झाली. त्यानंतर कांदा निर्यात बंदी मागे घेतल्याच्या बातम्या येऊ लागल्या. लगोलग शेतकरी हिताच्या गप्पा करत केंद्रीय मंत्री, खासदार, राज्याचे प्रमुख मंत्री, अनेक आमदार आणि पदाधिकाऱ्यांनी केंद्र सरकारचे अभिनंदनही करून टाकले. मात्र अधिसूचना न आल्याने पुढे दोन दिवस या निर्णयाचे घोंगडे हे भिजतच होतं. आणि अशातच मंगळवारी अचानक निर्यात बंदीचा निर्णय एकतीस मार्च पर्यंत कायम राहील अशी माहिती केंद्रातील एका वरिष्ठ अधिकाऱ्याने दिली. त्यामुळं खुद्द भाजप लोकप्रतिनिधी, केंद्र व राज्य सरकारचे मंत्री, खासदार, आमदार आणि खुद्द राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष तोंडघशी पडले. पण नेमकं कांदा निर्यातीवरून केंद्र सरकार अशा कोलांटवड्या का घेत आहे? आणि नुकताच आज अजून एक निर्णय केंद्र सरकारकडून जाहीर करण्यात आला आहे. नेमकं हे संपूर्ण प्रकरण काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश वाडेकर, तुम्ही पाहतायत सकाळ. केंद्र सरकारने देशांतर्गत कांदा हे मुबलक प्रमाणात उपलब्ध होण्यासाठी आणि दर नियंत्रणात ठेवण्यासाठी निर्यात बंदीचा निर्णय घेतला होता. यामध्ये ग्राहक वर्गाला दिलासा तर उत्पादक घटक जे उद्ध्वस्त झाले होते, परिणामी गेल्या चौऱ्याहत्तर दिवसांपासून निर्यात बंदीच्या निर्णयामुळे कांदा उत्पादन पट्ट्यात राज्यभर संतापाची लाट कायम आहे. हा संताप आगामी लोकसभा निवडणुकीत परवडणारा नसल्याच्या भीतीपोटी काही खासदार आणि आमदार केंद्र सरकारकडे निर्यात बंदी मागे घेण्यासाठी विनंत्या करत होते. याबाबत अचानक दिल्ली येथे केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीत कांद्या निर्यातीबाबत हालचाली सुरू असल्याच्या बातम्या समोर आल्या. त्यानंतर लगेच केंद्रीय आरोग्य मंत्री भारती पवार, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, अन्न व पुरवठा मंत्री छगन भुजबळ, खासदार सुजय विखे आदी कांदा पट्ट्यातील लोकप्रतिनिधींनी व मंत्री यांनी सरकारचे सोशल मीडियावरती आणि समाज माध्यमांवरती तोंड भरून कौतुक सुरू केले. मात्र अधिसूचना जाहीर न केल्याने याबाबत गोंधळ कायम होता. अखेर मंगळवारी केंद्रीय ग्राहक व्यवसाय संबंधित मंत्रालयाचे सचिव रोहित कुमार सिंग यांनी ही निर्यात बंदी एकतीस मार्च पर्यंत कायम असल्याचे स्पष्ट केले होते. त्यामुळं कांदा उत्पादकांचा संताप वाढला. तर भाजप मंत्री, लोकप्रतिनिधी आणि पदाधिकारीसह सर्वच राजकारणी तोंडघशी पडले. तर कांदा निर्यात बंदी उठवण्यासाठी केंद्र सरकारने निर्णय घ्यावा या मुद्द्यावरती महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्याकडे पाठपुरावा केला होता. त्यामुळे केलेल्या पाठपुराव्याला यश आल्याचे सांगत त्यांनी बातम्याही पसरवल्या. तर विखे पाटील यांनी राहाता कृषी बाजार समितीचे पदाधिकारी तसेच शेतकऱ्यांकडून सत्कारही स्वीकारले. मात्र अवघ्या अठ्ठेचाळीस तासानंतर त्यांच्या जल्लोषावर अक्षरशः विरजण फेरले गेले. पण आज पुन्हा याबाबत नवा निर्णय जाहीर केला आहे. ताज्या माहितीनुसार केंद्राने कांदा निर्यातदारांना चोपन्न हजार सातशे साठ टन कांदा बांगलादेश, मॉरिशस, बहारीन आणि भूतान या देशामध्ये निर्यातीला परवानगी दिली आहे. ग्राहक व्यवहार मंत्रालयाचे सचिव रोहित कुमारने नंतर ही माहिती दिली आहे. तर केंद्र सरकारने कांद्याचे किरकोळ बाजारात वाढलेले बाजारभाव सर्वसामान्य ग्राहकांना परवडेल अशा दरात आणण्यासाठी महागाईला मुद्दा लक्षात घेत आठ डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी ही निर्यात बंदी केली होती. ही बंदी एकतीस मार्च पर्यंत असेल असे परकीय व्यापार महासंचालनाने जाहीरही केलं होतं. पण बंदीमुळे कांद्याचे घाऊक बाजारात अगदी वीस ते पंचवीस रुपये प्रति किलोने बाजारभाव कोसळले होते. त्यामुळेच कुठेतरी आता केंद्र सरकारने यू टर्न घेऊन पुन्हा निर्णय बदलल्याचं बोललं जाते. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.